मैदानावरती भव्य दिव्य असा शपथविधी सोहळा पार पडला. या शपथविधी सोहळ्यात आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी, त्याच्यासोबत केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शाह, नंतर भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष JP Nadda, माजी गृहमंत्री राजनाथ सिंह असे प्रमुख नेत्यांची उपस्थिती आज शपथविधी सोहळ्यात होती. तर पाहायला गेलं तर मुख्यमंत्री पदाची शपथ माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी घेतली, उपमुख्यमंत्री पदाची शपथ Ekanath Shinde व अजित पवार यांनी घेतली. तसं पाहायला गेलं तर गृहमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू होते. गृहमंत्री पदावरून Ekanath Shinde हे उपमुख्यमंत्री पद घेण्यास तयार नव्हते, तर त्यांनी दरेगावला सुद्धा गेले होते, आजारी होते हे सुद्धा त्यांनी सांगितलं, माध्यमाशी सांगितलं होतं. तर माध्यमाशी अशा बातम्या झाल्या की उपमुख्यमंत्री दुसऱ्या लोकांना देऊन बाहेर सत्तेच्या बाहेर राहणे सुद्धा ते तयार त्यांनी दर्शवली होती. पण त्यांच्याच शिवसेना या पक्षातील लोकांनी त्यांची मनधरणी करून आज उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्यास बाहेर पडले. तर सत्तेच्या बाहेर गेले तर कोणती त्यांना तोटे होणार होते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी संभाजी. व्हिडिओ संपूर्ण महत्वपूर्ण होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा लास्ट पर्यंत पहा. तर पाहायला गेलं तर ते सत्तेबाहेर गेले तर जे पाठीमागच्या काळात 2019 मध्ये उद्धव ठाकरे साहेबांची चूक केली होती महायुतीतून बाहेर पडून, तर त्याचा तोटा त्यांना झाला होता. कारण की काँग्रेस हा त्यांच्या समविचारी पक्ष नसल्याने त्यांचे सूत जुळवून घेण्यास त्यांना थोडेसे त्रास होत होता. नंतर काँग्रेस राष्ट्रवादी यामुळे या गोष्टीमुळे. तर दुसरं पाहायला गेलं तर ते नाही तर बाहेरच्या विरोधी पक्षात गेले असते Ekanath Shinde साहेब, तर त्याचा तोटा त्यांना बसला असता जास्तीत जास्त. कारण काय की जे त्यांचा पक्षवाढ विरोधी पक्षात गेले तर त्यांचा पक्षवाढ व्यवस्थित झाले नसते. दुसरं पाहायला गेलं तर त्यांच्यावर जे लोक आहेत ते लोक सुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला असता. कारण काय की शिवसेनेची जी विचारधारा आहे तेच भारतीय जनता पार्टीची विचारधारा आहे, त्यामुळं तो तोटा त्यांना सहन करावा लागला असता. त्यामुळं आतापर्यंत पाहायला गेलं तर Ekanath Shinde जे 2.5 वर्षापर्यंत मुख्यमंत्री राहिले त्याचा त्यांनी संपूर्ण पुरेपूर वापर करून घेतलेला आहे आणि त्यांची मार्जिन पॉवर सुद्धा दाखवली आहे. त्यामुळे त्यांचे जे पाठीमागे लोक आले ते एकही लोक त्यांना सोडून गेलेले नाही. ज्या लोकांची लोकसभेत हार झाली, विधानसभेत हार झाली, त्यांना महत्वाची पदे देऊन सुद्धा त्यांचे सेटलमेंट व्यवस्थित केलेले आहे. तर हे असा तोटा होऊ नये म्हणून आज उपमुख्यमंत्री पदाची Ekanath शिंदेनी आज शपथ घेतली. हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला काय वाटतंय? नाराज Ekanath शिंदेनी कशामुळे उपमुख्यमंत्री शपथ घेतली, तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.